तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगची सुरुवात झाली आपल्या सूर्यदेवाचं दर्शन घेऊन. आज सगळे बहीण भाऊ एकत्रितपणे येणार होते, म्हणलो आज आपल्या जुन्या गोष्टींना उजाळा द्यावा. मग काय, आणि निघालो आपल्या मुंबईच्या दिशेने. म्हणलं जरा आजकाल गाडी घोड्यावर नको जायला, म्हणलं जरा आपल्या बोटीने प्रवास करून मुंबईच्या घरी जावं. घरी पोचल्या पोचल्याच मामाची ही हालत बघून माझ्या डायरेक्ट हृदयच भरून आलो. मनातल्या मनामध्ये म्हटलं, काय देव तरी परीक्षा घेतोय माझ्या मामाचे काय माहित बा. ब्लॉग त्याचं लग्न व्हायना म्हणून अक्षरशः त्याला बहीण भावांची पोरं खेळवायला लागायला लागली. मामाच्या डोक्यावरची केस जायला लागले तरी देवाला दिसाना. कावा माझ्या मामाचं लग्न व्हायचं काय काय माहित बुवा. तर नमस्कार मित्रांनो, मी एम आर डाकर स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. व्हिडिओ घेतच होतो तर तेवढ्यात आपल्या दारावरची घंटा कोणीतरी वाजवली. दार खोलता शनी बघतोय तर आपली अक्कुताई आलेली होती. ती थोडी माझ्यावर दात होत खातच होती.
हा. थांब रे, थांब मला.
तिचा काय मी एक फोन नाही उचलला तर तिने मोठं रौद्र रूपच धारण केलेलं होतं.
ये भगवान क्या जुल्म है.
आपल्या अक्कुताईचा दोन फटका खाऊन मी आपला तिचा केला कसा बसा राग शांत. मग म्हटलं आता किचन मध्ये घुसाव. किचन मध्ये घुसल्या घुसल्या आपला बारका मावस भाऊ मोठा आईच्या पायामध्ये गुटमळत होता. मासे फ्राय होत असल्याचं बघता शनी मावस भाऊ मोठा बावसाळल्यागतच करायला लागला. आईला बी थोडीफार त्याची दया आल्यामुळे आईने टाकलं त्याच्या भांड्यामध्ये दोन चार तुकडे. मावस भावाला असा हातामध्ये भांड घेऊन बघता शनी मला एकच आठवलं. तितक्यात मला कळालं की मावस भाऊनी मोठ्या आईला व्हिडिओ मध्ये घेण्याचं आश्वासन केलं होतं. तर ऐका मित्रांनो, मावस भाऊ काय काय बोलतोय ते.
मित्रांनो, ही आपली कुंदाई. आज तिने स्पेशल काय आहे आई, हे सुरमई फ्राय आणि इकडं अजून एक मोठं लागले मांदिली फ्रायचं. तर असं दाखवायलाच लागतंय आणि यायलाच लागतंय. सर्वांनी पटापट या सुमित विला, मीरा भाईंदर रोड.
दोन चार शब्द काय मावस भाऊ बोलला आणि परत प्लेटभर मासं नेलं. तर तितक्यात आपल्या छोट्या चरडे पाटलांचं आगमन झालं. चरडे पाटलांच्या मागा म्हणलो फाशी पारदी नक्की कोणी, तर हा होता आपला पाणी सोडणारा होता. तितक्यात आपल्या छोट्या चरडे पाटलांची आली. आई मोठ्या आलेल्या जीभ दाखवीत होती. मनातल्या मनामध्येच म्हणलं आईपेक्षा पोर तरी जरा मोठं दिसतंय. खात होतं आणि यांची पोरं आहे सांभाळतोय आम्ही.